नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो फार महत्त्वपूर्ण आहे आणि एकदम आपल्या संपूर्ण सुरक्षा रक्षक आणि त्यांच्या कुटुंबाशी निगडीत आहे. <clears throat> काय आहे तो विषय, तो घेऊया. तत्पूर्वी पाठीमागे जे आपला जो व्हिडिओ होता, पाठीमागे जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये साहेबांनी ज्या पद्धतीने जे प्रश्नचिन्ह निर्माण केलेत, आपल्या सुरक्षा रक्षकांनी प्रश्न विचारले त्याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केलेत. त्याच्याविषयी कित्येक सुरक्षा रक्षकांनी विचारमंथन केलं का? संघटना प्रतिनिधींनी विचारमंथन केलं का? केलं नसेल तर करा. जर व्हिडिओ पाहिला नसेल तर पुन्हा एक वेळ पहा, ऐका थोडासा व्यवस्थित आणि त्याच्यावरती आपले विचारमंथन किंवा आपले विचार आवर्जून पाठवा. पर्सनली आपल्या व्हॉट्सअप मेसेजला, आरताई मेसेजला पाठवला तरीसुद्धा चालेल. हा विषय काय आहे? आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कार्यरत असल्याला आपल्याला सुरक्षा रक्षक त्यांचे नॉमिनीज म्हणजे काय? नॉमिनीज आपल्या नॉमिनीज म्हणजे आपले वारसदार. याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून यूट्यूबच्या माध्यमातूनच आपल्याला यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्येच असंख्य असे काही व्हिडिओ जे आपले पटकन अपलोड होतात त्या आपल्याला पाहायला मिळतील आणि प्रथमतः माहिती. हा व्हिडिओ संपूर्णतः सर्वांच्याकडे पाठवावा, आवर्जून पाठवावा, त्यांची माहिती सर्वत्र ही गेले पाहिजे आणि आवर्जून आपण पाहिलेसुद्धा पाहिजे. चला तर जाऊया आपल्या या विषयाकडे. विषय असा आहे मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळाने आपण ज्या ठिकाणी मंडळामध्ये भरती होतो आणि भरती झाल्यानंतर भरतीमध्ये आपण एक फॉर्म भरला जातो. तो फॉर्म आहे आपला नॉमिनीचा, वारसदाराचा फॉर्म आहे. ज्यावेळेस आपण भरती होतो त्यावेळेस यदाकदाचित कोणी मॅरिड म्हणजे लग्न झालेलं नसेल <clears throat> तर आपला आई किंवा वडील आपण त्या ठिकाणी नॉमिनीज लावतो आणि नंतर आपलं लग्न झाल्यानंतर आपल्या कुटुंबातील आपली जी सहकारिणी असते, आपली पत्नी असते, त्याला आपण वारीस. आता मला सांगा, सुरक्षा रक्षक मंडळ मुंबई मधील आता आपण ही चर्चा करूया. महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांच्या हे संपूर्ण लक्षात येईलच, इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळांच्या. प्रथमतः आपण सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा जर सुरक्षा रक्षक मंडळ मुंबईतले आपले सर्व सुरक्षा रक्षक ॲप्स यूज करत असतील, जो महा SGB apps आहे तो ॲप्स जर यूज करत असतील म्हणजे वापर करत असतील, जर ते वापर करत असतील त्याच्यामध्ये प्रोफाईलमध्ये जा आणि प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर तिथं नॉमिनीज आहे, तर नॉमिनीजला क्लिक करा. आता नॉमिनीजला क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तिथे माहिती पडेल की तुमचा नॉमिनीज आहे का, तुम्ही जे नॉमिनीज दिलं होता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ज्याची नोंद केली होती तो त्या ठिकाणी आहे का. आणि असल्यानंतर त्याच्या पुढे एक टक्केवारी म्हणजे पर्सेंटेज हे आहे. असं का आहे बरं?
हे असं याच्याकरता आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपण भरती होतो त्यावेळेस बहुतांश कोणाचे लग्न झाले असतील ना झाले नसतील, परंतु त्यावेळेस आपण आई किंवा वडिलांना आपण तिथे नॉमिनीज ठेवलेला असतो. त्याच्यानंतर आपली सहकारिणी जी आपली पत्नी असते ती येते आणि त्याच्यानंतर आपण मग त्यांनासुद्धा मग आपण ठरवायचं आहे, जो सुरक्षारक्षक असेल त्यांनी ठरवायचं की माझ्या पश्चात माझ्या सुरक्षारक्षक मंडळामधील जे काही आपला जो काही आर्थिक किंवा आपला जो काही PF आहे किंवा जो काही ठेवलेला किंवा राहिलेला जे काही आपली रक्कम आहे जी आपली वारसदाराला मिळाली पाहिजे, आपल्या पश्चात आपल्या वारसदाराला मिळालं पाहिजे, तर ते किती पर्सेंट मिळाले पाहिजे. डिवायडेशन केलं असेल 50% 50% तरीसुद्धा चालतं किंवा 100% आपल्या पत्नीला काही लोक 100% त्याच्यामध्ये ठेवून देतात, आपल्या पश्चात आपल्या कुटुंबाला 100% त्याच्यामध्ये ठेवून देतात. तर अशा पद्धतीनं आहे का आवर्जून सर्वांनी पहिले चेक करा. प्रथमतः चेक करा की त्याच्यामध्ये आहे का तशा पद्धतीनं नॉमिनीज आहे किंवा नाही आहे. आणि नसेल तर मित्रांनो तत्काल सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जाऊन नॉमिनीचा फॉर्म भरा. आता नॉमिनीचा फॉर्म भरताना त्यावेळेस काय कागदपत्राची आवश्यकता आहेत, जर आत्ता आपण सुरक्षारक्षक मंडळामध्ये कार्यरत आहोत आणि जर आपलं लग्न झालं असेल तर आपल्या लग्नाचं जसं आपण म्हणाल की तुम्ही म्हणाल की पत्रिका तर नाही आहे, मॅरिड सर्टिफिकेट जे आहे ते आवश्यकता आहे. ते नसेल तर तुमचं रेशन कार्ड, जे रेशन कार्ड असतं ते रेशन कार्ड आहे, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, या सगळ्या काय गोष्टी त्याच्यामध्ये लागतात, म्हणजे दोघांच्याही लागतात. जो सुरक्षारक्षक आहे त्याचंसुद्धा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बोर्डाचा ID, आणि आपला जो नॉमिनीज आहे त्यांचंसुद्धा Aadhaar card, PAN card, ration card आणि त्यांचं सर्व तर ओरिजिनल जे काय आहे ते झेरॉक्स तर जोडायचंच आहे आणि तो फॉर्मसुद्धा भरून द्यायचा आहे की नॉमिनीचा, आणि त्याच्या पुढे लिहायचं 100% किंवा 50% नॉमिनीज. अजून आणखीन कोण तुम्ही मुलांना लावणार असेल, अजून तुमच्या पश्चात कोणाला तुम्ही डिवायडेशन केलं असेल ते त्याच्यामध्ये संपूर्णतः नोंद त्याच्यामध्ये करायची आणि त्यांचे डॉक्युमेंट्स तसे जोडायचे आहेत. आणि मग ते 8 ते 10 दिवसामध्ये त्याचं अपडेटेड होतं आणि तुमच्या ॲप्समध्ये तुम्हाला ते दिसू लागतं. ते दिसल्यानंतर आपण चेक करा एक वेळ, नसेल तर पुन्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचं आहे आणि पुन्हा एक वेळ त्यांना ते अर्ज जो आपण करणार आहे त्याचं जे रिसीव्ह कॉपी घेणार आहे ती रिसीव्ह कॉपी दाखवायची आणि त्यांना सांगायचे की माझ्या ॲप्समध्ये हे दिसत नाही, हे कुठंपर्यंत आलं आहे किंवा काय झालं आहे याचं, हे मला सांगण्यात यावं. हे आवर्जून करा. कारण मित्रांनो कसं असतं, आपल्या पश्चात आपल्या कुटुंबाला दरदर भटकणं, ह्या सगळ्या काही गोष्टी होणं आणि मग त्या जी काही रक्कम असते किंवा जे काही आपलं ठेवलेलं आपण जे काही आपल्या पश्चात जे काय रक्कम असते त्याच्यावरती मग दावा करणारे किंवा त्याच्यानंतर भांडणारे हे सगळे काय मग येतात किंवा भांडण सुरू होतं आणि मग ते जातं ते कोर्ट कचेरी यासारख्या ठिकाणी जातं आणि मग अशा काही गोष्टी होऊ नयेत त्याच्या आधीच हे सगळ्या काही गोष्टी केल्या तर किती चांगल्या आहेत मित्रांनो. तर त्यामुळे आपण या सगळ्या काही गोष्टी फार करणं जरुरीचं आहे. एवढं लक्षात ठेवा की तुम्ही फक्त हे सुरक्षारक्षक मंडळाचंच नाही तर आणखीन एक गोष्ट, ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी फ्लॅट, आपण जो फ्लॅट आहे तो फ्लॅट घेतला असेल, आपला रजिस्ट्रेशन झाला असेल फ्लॅट आणि आपण त्या ठिकाणी सोसायटीसुद्धा झाली असेल, मग सोसायटी काय करते, शेअर सर्टिफिकेट तुम्हाला इश्यू करते. शेअर सर्टिफिकेट इश्यू करण्याआधी प्रत्येक सोसायटी एक नॉमिनीज फॉर्म भरून घेते. प्रत्येक सोसायटी नॉमिनीज फॉर्म हा फार जरुरीचा आहे, कारण ही जी काय तुम्ही घेतलेलं घर आहे या घराचा वारसदार आपण ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करतो त्यावेळेस ते वारसदार तिथे लावलेला असतो, परंतु शेअर सर्टिफिकेटवरती किंवा तुमच्या नॉमिनीज फॉर्मवरती तुम्ही नॉमिनीज कुणाला आणि किती पर्सेंटेज त्याच्यामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख करायचा असतो. ते सर्व काय फॉर्म भरून तुम्ही सोसायटीला द्यायचा असतो आणि सोसायटी त्याचं स्टॅम्प सर्व काही प्रोसेस करून ते सर्व काही सेव्ह करून ठेवते, जेणेकरून यदा कदाचित आपल्या पश्चात ज्या घरावरती आपलं कुटुंब जर राहत असेल, अन्य कोणी त्या ठिकाणी जर दावा केला तर तो दावा मित्रांनो फेल जातो. कारण ते जर कोर्टात जर गेला तर कोर्टामध्ये सुद्धा सोसायटीचे NOC मागतात आणि सोसायटी ते नॉमिनीज फॉर्म जो आहे तो भरून दिलेला आहे, त्याच्यावरती हस्ताक्षर असलेला नॉमिनीज फॉर्म आहे. शिवाय दोन तुमचे जामीनदार असतात जे तुम्हाला ओळखतात, तुमच्या कुटुंबाला ओळखतात असे जामीनदार असतात आणि त्यांचा जामीन वगैरे सगळा घेऊन NOC घेऊन तुम्ही कोर्टामध्ये गेलात तर जे काय तुम्ही लिहून दिलं होतं तेच कोर्ट तेच ग्राह्य धरलं जातं आणि त्यांना न्याय मिळतो मित्रांनो. म्हणजे आपल्या पश्चात आपल्या कुटुंबाला दरदर भटकणं या काही काही गोष्टी होऊ नयेत याकरता नॉमिनीज जे आहेत नॉमिनीज मित्रांनो फार जरुरीचं आहे. मी हे का सांगतोय, कारण आमच्या या ठिकाणी काम करत असताना आपल्या आजूबाजूला आपले जे सुरक्षा रक्षक सहकारी मित्र आहेत त्या मित्रांच्या बऱ्याचशा लोकांचे मी नॉमिनीज पाहिले की अरे म्हटलं तुझं नॉमिनीज कोण आहे पाहिलंस का, चेक केलंस का? कारण अशा बऱ्याचशाच घटना आता घडत आहेत. अचानक अशा काही घटना घडत आहेत की काही सुरक्षा रक्षक किंवा काही महिला सुरक्षा रक्षक अचानक दगावले गेलेत आणि मग त्यांच्यानंतर त्यांच्या कुटुंबांना मित्रांनो काहीच माहीत नसतं. आत्ताच मध्यंतरी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मी ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस एक महिला आपल्या ज्या सुरक्षा रक्षक आहेत त्याच्या पत्नी त्यांचा फोन आला आणि त्यांनी सुद्धा यूट्यूबवरून नंबर घेतला आणि त्यांनी फोन केला की अशी अशी घटना घडलेली आहे 2 महिन्यापूर्वी आणि मग इथून पुढे काय करायचं किंवा कशा पद्धतीने आहे मला काही माहिती नाही आहे, आपण मार्गदर्शन कराल का?
ज्या ठिकाणी आसपास जे काही सुरक्षा रक्षक त्यांचे होते त्यांना काहीच माहीत नव्हतं मित्रांनो, आणि तेही व्यवस्थित सांगू शकत नव्हते की तिथून पुढे काय करायचं आहे, कुठे जायचं आहे, ESICमध्ये आपल्याला गेल्यानंतर ESICचं काय बेनिफिट्स आहेत का, तो रोह आहेत ते आपण घेतलेत का, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येऊन काय काय कागदपत्र द्यायचे आहेत, अनुकंपाचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, या सगळ्या काय ज्या गोष्टी आहेत ना मित्रांनो ते माहीत नसतात. त्या आम्ही त्या ठिकाणी आल्यानंतर नक्कीच मार्गदर्शन करतो. त्या महिला ज्या आल्या होत्या सहकारी त्यांना आम्ही व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करतो. आपलं सुरक्षारक्षक मंडळ सानपाडा, त्याच्याच खाली आपलं संघटनेचं ऑफिस आहे, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना. या ठिकाणी आपले भोसले साहेब तर बसलेले असतातच, त्या ठिकाणी कर्मचारी वर्गसुद्धा आहे, ते मार्गदर्शन करतात. जर तुम्हाला कोणती अडचण आली तर त्या ठिकाणी ते मार्गदर्शन नक्की करतात. त्यामुळे तिथे आल्यानंतर तुम्हाला संपूर्णतः माहिती मिळते आणि त्या माहितीच्या आधारे आपण सर्व काही गोष्टी करू शकतो. मित्रांनो, या सगळ्या काही गोष्टी का सांगतोय आपल्याला, कारण फार महत्त्वाची गोष्ट आहे. ही महत्त्वाची गोष्ट आपण आपल्या सहकाऱ्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ संपूर्णतः पाठवावा. आणि नॉमिनीज आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या विकसित केलेल्या ॲप्समध्ये आवर्जून सर्वांनी चेक करून पहा. जर तशा काही घटना असतील तर ताबडतोब तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जाऊन ते सर्व काही बदल करा, त्याचा जो काही ज्या पद्धतीने करायचा आहे, पण लवकरात लवकर करा. अन्यथा नंतर फार मित्रांनो वेळ गेल्यानंतर परत पश्चाताप करण्याइतपत काही सुद्धा राहत नाही आहे. म्हणून वेळेच्या सर्व काही गोष्टी लक्षात ठेवून ही वेळेतच ही गोष्ट केली पाहिजे. बरेच सुरक्षारक्षक माहीत नाही आहे की कशा पद्धतीनं काय काय सुरक्षारक्षक मित्रांनो 25-25 वर्ष झालं ते काम करतायत आणि त्यांचं चेक केलं त्यांच्या ॲप्समध्ये, बाबा तुमचं नॉमिनीज काय आहे, तर तिथून नॉमिनीचं नावच नाही आहे. ते म्हणाले मी नॉमिनीचं नाव दिलं होतं पण ते पर्सेंटेज लिहिलं नव्हतं, तर नॉमिनीचं नाव येणार कसं? आणि आपल्या सुरक्षारक्षक मंडळामध्ये असं आहे की ते जोपर्यंत माणूस रिटर्न त्या ठिकाणी येत नाही आहे तोपर्यंत ते पहिली काय चूक झाली होती हे सांगतच नाही आहेत. ही सिस्टीमच्या आहे ना, ही सिस्टीमच्या विषयी आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया. ही सिस्टीम बदलली पाहिजे, बरोबर आहे की नाही? तक्रारीचं निवारण काय गोष्टी झाल्यात किंवा नाही झाल्यात या त्या सुरक्षा रक्षकाला कळतच नाही आहे, बरोबर आहे की नाही? पटतंय ना तुम्हाला मित्रांनो? हो. म्हणून आपण बिंबेच्या पोटतिडकीपासून सांगतोय मित्रांनो, सगळ्या काय गोष्टी होतील हो, या पगारवाढ वगैरे ह्या सगळ्या काय गोष्टी होतील, काकी गणवेश अजून काय बूट चेंज हे ते सगळं काय होईल. सिस्टीम ही जी सिस्टीम आहे त्याला बदललं पाहिजे, पहिलं त्याला बदलायला पाहिजे. ह्याच्याविषयी वेगळा विषय आहेच, आपण तो आवर्जून घेऊया, त्याच्याविषयी सखोल अशी चर्चा करूया मित्रांनो आपण. ते कशा पद्धतीने काय असले पाहिजे हे पटतंय ना तुम्हाला? हे असं आहे, तुम्ही ज्यावेळेस दुसऱ्यांदा जाल त्यावेळेस तुम्हाला सांगतील की पहिलं तुम्ही दिलं होतं ते असं असं होतं, मग त्याच्यामध्ये अजून हे असं असं पाहिजे बरं का, असं आहे आपलं. म्हणून मित्रांनो वेळ दौडू नका, व्हिडिओ हा सर्वांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे याचीसुद्धा खबरदारी घ्या.
कारणच मित्रांनो असं आहे, म्हणूनच सर्वत्र हा व्हिडिओ फिरला पाहिजे. माहिती तर कमीत कमी द्या मित्रांनो, व्हिडिओ नसेल तर माहिती तर द्या, आवर्जून माहिती द्या की कशा पद्धतीने काय आहे आणि चेक करा. तुर्तास मित्रांनो थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.